नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकण रेल्वे कॉर्पोरेशनमध्ये भरतीची जाहिरात आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, कोकण रेल्वेमध्ये ही भरती आली आहे. अगदी तुम्ही ग्रॅज्युएटपासून 10वी किंवा ITI झाला असेल तरीसुद्धा यासाठी आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. इंजिनिअरिंग झालं असलं तरीसुद्धा आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर आपण जर बघितले तर नोटिफिकेशन डिटेल देण्यात आले आहे, डेट ऑफ एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन देण्यात आले आहे, ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन 16/9/2024 म्हणजे 16 सप्टेंबर 2024पासून लिंक ओपन झालेली आहे. तर क्लोजिंग डेट जर बघितलं आपण तर 6/10, 6 ऑक्टोबरपर्यंत आपण इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, खाली आपण पात्रता आणि बाकीच्या अटी शर्ती पाहणार आहोत. तर आपण खालील पात्रता पात्र असाल तर 100% आपण यासाठी अप्लाय केलं पाहिजे आणि सरकारी नोकरी मिळवण्यासाठी हा चांगला आपल्याला संधी आलेली आहे. तर चला डिटेल माहिती पाहूया. त्यामध्ये जर आपण बघितलं तर नंबर ऑफ वॅकन्सीज जर बघितलं तर आपल्याला इथं अशा देण्यात आलेल्या आहेत. इलेक्ट्रिकल, सिव्हिल, मेकॅनिकल अशा प्रत्येक ह्याच्या ट्रेडच्या वॅकन्सीज देण्यात आल्या. ऑपरेटिंग, सिग्नल, टेलिकम्युनिकेशन, कमर्शियल अशा वॅकन्सीज आहेत. तर यामध्ये सर्वात प्रथम जर आपल्याला बघितलं इलेक्ट्रिकलमध्ये काय आहे, सिनियर सेक्शन इंजिनियरची पोस्ट आहे इथं, सिनियर सेक्शन इंजिनियर आणि टेक्निशियन. इथं टोटल जागा देण्यात आलेल्या आहेत. ते प्रत्येक कास्टवाईज आपण इथं जागा बघू शकणार. 15 जागा टोटल इथं आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण 2 नंबर जे आहे ते सिव्हिलमध्ये senior section engineer track maintainer बघितलं तर 35 जागा टोटल इथं देण्यात आल्या आहेत. त्यानंतर मेकॅनिकलमध्ये बघितलं ऑपरेटिंग मेकॅनिकलमध्ये जर 20 जागा आहेत, ऑपरेटिंगमध्ये 10 जागा आहेत आपल्याला. त्यामध्ये गुड्स ट्रेन मॅनेजर दिसते, पॉईंट्समन दिसते, सेक्शन मास्टर दिसते. सिग्नल कम्युनिकेशनमध्ये ESTM third असं आलेलं आहे, त्यात 15 जागा आहेत. कमर्शियलमध्ये कमर्शियल सुपरवायझरमध्ये 5 जागा आहेत. अशी टोटल जागांची जर आपण संख्या बघितली तर इथं आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि ह्या सर्वाकरता जर आपण पे स्केल बघितलं म्हणजे किती प्रमाणात आपल्याला ही सरकारी नोकरीतून सॅलरी भेटणार आहे ती पुढील प्रमाणे देण्यात आलेली आहे. जर आपण बघितले सिनियर सेक्शन इंजिनियरला 44,900 सॅलरी आहे, सिनियर सेक्शन इंजिनियरला 44,900, स्टेशन मास्टरला 35,400 सॅलरी इथं देण्यात आली आहे. त्यानंतर कमर्शियल सुपरवायझर बघितलं तर आपण 35,400, गुड्स ट्रेन मॅनेजरला 29,200, तर टेक्निशियन मेकॅनिकलला 19,900, टेक्निशियन इलेक्ट्रिकलला 19,900, ESTMला STला 19,900, असिस्टंट लोको पायलटला 19,900, पॉईंटमनला 18,000 रुपये आणि ट्रॅक मेंटेनरला 18,000 रुपये अशी बेसिक पे ह्या सर्वांना देण्यात आलेलं आहे. तर याच्याबरोबर इतर जे भत्ते आहेत ते जर आपण ॲड केले तर जवळजवळ जे आपली सॅलरी आहे ती याच्या डबल आपल्याला होताना दिसून येत आहे. तर आता आपण पुढे इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघणार आहोत. यामध्ये जर आपण बघितलं तर एज जर बघितलं तर 18 ते 36 वर्ष इथं एज देण्यात आलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये ॲडव्हर्टाईजमध्ये आपल्याला 18 ते 33 दिसेल, पण कोविडमध्ये हे 3 वर्षाचे रिलेक्शन सर्वांनाच देण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर एजमध्ये जर आपण बघितलं तर इतर जे कास्ट आहेत त्यांना ॲज युज्युअल गव्हर्मेंट नॉर्म्सनुसार आपल्याला रिलॅक्सेशन दिसताना दिसत आहे. जसे की SC ST कॅन्डिडेटला 5 वर्ष दिसत आहे, OBCला 3 वर्ष आणि बाकीचे जे आहेत त्यांना ह्यात आपल्याला एजमध्ये रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आपण सर्व माहिती घेऊ शकता. इथं डेट ऑफ बर्थ पण आपल्याला देण्यात आलेलं आहे की आपला जन्म कुठल्या डेटच्या दोनमध्ये झालेला असावा, जेणेकरून आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर याप्रमाणे आपण बघू शकता ओपन, EWS, OBC, SC, ST करता सर्व डिटेल इथं आपल्याला माहिती दिलेली आहे. आता इथं आपण जर एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं आपण तर सिनियर सेक्शन इंजिनियरसाठी 4 year bachelor degree mechanical, electrical, electronics इंजिनियरमध्ये झालेलं आपल्याला आवश्यक आहे. इथं आपल्याला देण्यात आलेलं आहे. टेक्निशियन इलेक्ट्रिकलमध्ये तर आपल्याला इथं ITI from recognized institution, NCVT, SCVT अशी आपल्या इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर असिस्टंट लोको पायलट जर आपण बघितलं तर इथं देण्यात आलेलं आहे की SSLC plus course completed act apprentice in the trade mention above. आपल्याकडे 3 वर्षात diploma in the mechanical, electrical, electronics असेल तर सुद्धा इथं आपण अप्लाय करू शकणार आहात किंवा combination of various stream of these engineering disciplines from the recognized institute of. इथं आपल्याला देण्यात आलं की ITI जर झाला असला तरी आपण ह्यासाठी अप्लाय करू शकणार आहात. इथं आपण बघितलं तर आपल्याला इथं ITIची माहिती देण्यात आलेली आहे. आता प्रत्येक पोस्टची इथं आपल्याला डिटेल एज्युकेशन क्वालिफिकेशन देण्यात आलेले आहे. आता आपल्याला इथं सिनियर सेक्शन सिव्हिल इंजिनियरसाठी इंजिनिअरिंगची डिग्री आवश्यक आहे. ट्रॅक मेंटेनरसाठी 10वी पास असणं आवश्यक आहे. आता इथं जर ट्रॅक मेंटेनरचं बघितलं आपण तर 10वी पास असणं आपल्याला आवश्यक आहे. आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. स्टेशन मास्टरमध्ये बघितलं आपण graduation in any discipline, कोणतेही ग्रॅज्युएशन BA, BCom, BSc जर असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार. पॉईंटमनसाठी सुद्धा इथं बघितलं तर आपण 10वी पासची डिग्री देण्यात आलेली आहे. 10वी पास असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू. आता कमर्शियल सुपरवायझरमध्ये बघितलं तर आपण ग्रॅज्युएशन फ्रॉम रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, कोणत्या ह्याच्यात आपल्याला डिग्री असेल, कोणतीही असो, तर आपण कमर्शियल सुपरवायझरसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर जर आपण बघितलं तर एज्युकेशन क्वालिफिकेशन या सर्व पोस्टसाठी अगदी 10वी, ITI, 12वी झाली असेल आपल्याला किंवा कोणत्याही डिसिप्लिनमधून आपली डिग्री झाली असेल किंवा आपल्याकडे सिव्हिल इंजिनियर किंवा इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरची डिग्री असेल तरीसुद्धा आपण या पोस्टसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर चला आता आपण यामध्ये पुढं कशाप्रकारे ॲप्लिकेशन करायचं हे पाहूया. आता इथं आपण ॲडव्हर्टाईज बिल त्यात देण्यात आलं आहे की how to अप्लायचं आपल्याला इथं दिसत आहे. यामध्ये आपण जर बघितलं वेबसाईटचं जे नाव आहे ते आपल्याला इथं दिसून येत आहे www.kokanrailways.com. या वेबसाईटला जाऊन आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे आणि त्यानुसार आपल्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार आपण पोस्टसाठी प्रेफरन्ससुद्धा देऊ शकणार आहात आणि त्यानुसार आपण ॲप्लिकेशनचा फॉर्म भरायचा आहे. सर्व ही जी माहिती आहे ती आपल्याला या वेबसाईटवर दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईट त्यावर जाऊन आपण घेऊ शकता.
किंवा अधिक माहितीसाठी आपण हेल्प डेस्क इथं जे मी दिलेले लिंक ह्याच्यावर जाऊनसुद्धा आपण अधिक माहिती घेऊ शकणार आहात. तर ॲप्लिकेशनच्या अगोदर संपूर्ण जाहिरात वाचायची आपल्याला. आता त्यामध्ये रिक्वायरमेंट प्रोसेससुद्धा आपल्याला दिलेली आहे. The requirement process for the pointman and track maintainer post shall be involve CBT followed by document verification. प्रत्येक पोस्ट वाईज आपल्याला इथं रिक्वायरमेंट प्रोसेस जी आहे ती वेगवेगळी असणार आहे, ती आपल्याला एकदा बघून घ्यायची आहे. आणि आपल्याला त्याचबरोबर आपल्या इथं असं पण देण्यात आलं आहे की याचा पॅटर्न कसा असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBTचा पॅटर्नसुद्धा कसा असणार आहे, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहे याची माहिती आहे. जसं की इथं बघा आपण, for the post of track maintainer and pointsman the CBT will be in 5 languages. 5 लँग्वेजमध्ये इथं CBT असणार आहे ट्रॅक मेंटेनरसाठी. ह्या लँग्वेजसुद्धा इथं देण्यात आल्या आहे, जसे की इंग्लिश, हिंदी, मराठी, कोकणी आणि कन्नडा अशा लँग्वेजसुद्धा देण्यात आल्या आहे. इन केस ऑफ डिस्क्रिप्शन्सी म्हणजे कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन झाल्यास कॅन्डिडेटला बाद करण्याचा अधिकार हा कोकण रेल्वेला देण्यात आला आहे. MCQ टाईपचे आपले क्वेश्चन पेपर असणार आहे, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने हा पेपर असणार आहे. अगदी लक्षपूर्वक आपल्याला हा सोडवायचा आहे. यामध्ये जर आपण बघितलं मिनिमम ड्युरेशन जो आहे 90 मिनिटाचं असणार आहे. त्यामध्ये क्वेश्चन कशावर, जनरल सायन्सवर 10, मॅथमॅटिक्सवर 20, नंतर रिझनिंग अँड अवेअरनेसवर 20 आणि टेक्निकल ॲबिलिटी 50 ते 100 मार्काचा पेपर असणार आहे. प्रत्येक पोस्ट वाईज जर बघितलं आपण तसं देण्यात आलं आहे की कशा प्रकारची परीक्षा होणार आहे, तर आपल्याला एकदा हे सर्व बघून घ्यायचं आहे. जसं की वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं, त्या वेबसाईटवर जाऊन अगदी आपल्याला सोप्या पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. शेवटी आपल्याला ॲप्लिकेशन फी बघायची आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना आपण फी जी आहे ती ऑनलाईन बँकिंग किंवा UPIच्या माध्यमातून भरू शकणार आहात. आता इथं जे लिहिण्यात आलं असं की candidates applying for the post in the notification have to pay the prescribed examination fee of Rs 885, 885 रुपयाची फी आहे. 750 फी आहे, परंतु GST लागल्यामुळे याची फी जी आहे ते 835 रुपये, 885 रुपये होऊन जात आहे. आता पुढे काय म्हटलेलं आहे की for the candidate belongs to SC, ST, ex serviceman, female, minorities or economically backward class, EBC and PWBD categories, the fee shall be refunded to the candidates duly deducting bank charges as applicable on the appearing CBT. आणि ह्यांना जे आहे ते फी रिटर्न मिळणार एकदा आपण फर्स्ट CBT attend केल्यानंतर. इथं मायनॉरिटीची व्याख्या वगैरे देण्यात आली आहे, आपण ही बघू शकता. या कोणत्याही कॅटेगरी जर आपण येत असाल तर 100% आपल्याला फी जी आहे ते रिटर्न मिळणार आहे. फी जी आहे आपल्याला ते ऑनलाईन पद्धतीने भरायची अगदी. आणि रिटर्न जी फीज आहे तर क्रायटेरिया आपल्याला देणार आहे की रिफंड फी कशी होणार आहे. फर्स्ट CBT आपण क्लिअर केल्यानंतर आता इथं कसं दिलं आहे, the examination fee is refundable to candidate from exempted category who have appeared in CBT. The examination fee of Rs 1750 paid by them through online payment. ज्या कॅटेगरीवर सांगितले त्यांना ही इथं एक्झाम फी CBT 1ला अटेंड केल्यानंतर रिटर्न मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कॉल लेटरची माहिती देण्यात आली की SMS आणि ईमेलच्या माध्यमातून आपल्याला कॉल लेटर किंवा परीक्षा सेंटर किंवा CBT, CBAT किंवा OMR CT सर्वांची माहिती आपल्याला देण्यात येणारी आहे. तरी आपला मोबाईल नंबर आणि SMS नेहमी पाहत राहायचं आहे. त्याचबरोबर फ्री ट्रॅव्हलची सुविधासुद्धा आपल्याला SC ST कॅन्डिडेट्सला मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल जानकारी बघितली आहे की आपल्याला कोकण रेल्वेमध्ये जवळजवळ 10वी ते अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत इंजिनिअरिंग झालं असेल तरीसुद्धा भरती आलेली आहे. एक सुवर्ण संधी आहे, या संधीचा लाभ घ्यावा आणि ही जी माहिती आहे ती आपल्या सर्व मित्रांसोबत शेअर करावी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.